आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहूयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. खरीप हंगामातील धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपयांप्रमाणे प्रोत्साहनपर राशी राज्य शासनाने जिल्हा पणन कार्यालयाकडे वळती केली आहे. राज्यातील दहा जिल्ह्यातील धान उत्पादकांना यातून मोठा दिलासा मिळाला आहे. भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे दोनशे तेरा कोटी बारा लाख पंधरा हजार दोनशे रुपये जमा झाले आहेत. रक्कम लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. राज्यात जून महिना संपत आला तरीही पावसाच्या सातत्यामुळे खरीप पेरणी रखडली आहे. यामुळे पुढील दहा दिवस अत्यंत महत्त्वाचे ठरणार असून वेळेत पेरणी न झाल्यास अन्नधान्य उत्पादनात मोठी घट होण्याची भीती कृषी विभागाने व्यक्त केली आहे. संत्रा बागांमध्ये मृगबहार अपेक्षेप्रमाणे आल्याने पुढील काळात चांगले दर मिळू शकतात ही बाब लक्षात घेत आतापासूनच बागांचे सौदे भरीव दराने होऊ लागले आहेत. खरेदीदार दररोज बागांची पाहणी करून शेतकऱ्यांसोबत सौदा चिठ्ठी करून घेत आहेत. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेचा लाभ सहभागी शेतकऱ्यांना व्हावा यासाठी ठराविक कालावधीची अट काढून विमा हा संपूर्ण पीक कालावधीसाठी लागू करावा, तसेच गारपीट हा विषय या योजनेचा अनिवार्य भाग करण्यात यावा असा धोरणात्मक बदल करून योजनेतील शेतकऱ्यांना आधार द्यावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून पालकमंत्री अतुल सावे यांच्याकडे केली आहे. हिंगोली जिल्ह्यात हळद लागवड सुरू झाली आहे. यंदा हळदीचे क्षेत्र वाढण्याची शक्यता आहे, परंतु कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत संत नामदेव हळद मार्केटमध्ये मागील महिनाभरापासून दरात फारशी सुधारणा नसून अद्याप नरमाईच आहे. सांगोला जिल्ह्यातील हातीद येथील शेतकरी अल्ताफ पापसो मुल्ला यांच्या शेतातील काढणीस आलेले तीन टन डाळिंब चोरट्याने पहाटेच्या सुमारास चोरून नेले. मुल्ला यांनी या प्रकरणी सांगोला पोलिसांत फिर्याद दिली आहे. राज्यात कांदा बाजारभावातील चढ उताराची समस्या मागील दोन अडीच दशकांपासून चांगलीच गाजत आहे. कांद्याचे किरकोळ बाजारातील भाव थोडेफार वाढले की खडबडून जागे होणारे केंद्र सरकार भाव पडले की मात्र फारसे गांभीर्याने घेत नाही. त्यामुळे एकीकडे कांद्याचा उत्पादन खर्च वाढत असताना सरकारी हस्तक्षेपाने अपेक्षित दर न मिळाल्याने कांद्यांची शेती तोट्याची ठरत आहे. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता येत्या शुक्रवारी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. राज्यातील ब्याण्णव लाखांहून अधिक शेतकऱ्यांना एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारीला मिळाला होता. विसावा हप्ता एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस या तिमाहीचा असेल. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.